गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे साडेसात वाजलेले आहेत. तर माझे ना पीठ मळून ठेवलेले आहे, त्याचबरोबर भाजी झालेली आहे आणि आता शेंगदाणे भाजीला आहेत ना, म्हणजे शेंगदाण्याची चटणी द्यायची आहे फौजींना, तर त्यासाठी शेंगदाणे नाही तुम्ही भाजायला ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इकडे चहा पण ठेवलेला आहे. सकाळची धावपळ चालू झालेली आहे आता माझी, कारण आता फौजींची ड्युटी आहे. ड्युटी म्हणजे फौजींचा कोर्स चालू आहे आठवडाभर, तर दोन दिवस झाले टिफिन करून रोज देत असते. आणि इकडच्या साईडला आहे ना तुकडे रात्रीचे दोन तीन चपात्या राहिलेल्या होत्या, ते बारीक करून ठेवलेले आहे. तिथं मटकीची भाजी करून ठेवलेली आहे आणि शेंगदाणे भाजत चालू आहे. तर तुकड्यासाठी आहे ना कांदा मिरची पण कट करून ठेवलेली आहे मी. तर तेच म्हटलं व्लॉग पण चालू करावा, कारण दोन दिवस झालं काय व्लॉग टाकलेला नाही आहे. गडबड गडबड अशीच चालू आहे रोजची धावपळ. मग म्हटलं आजचं माझं काही रुटीन असेल तर जेवढं शक्य होतं तेवढं तर मग शेअर करावं. इशू हर्षू उठलेले दोघं पण, आणि त्यांचं पण दोघांचं आहे ना खेळायचं चाललेले. हर्षू काय करतोय, पिशवी घालतोय आणि टाटा म्हणतोय मला, डोक्यात पिशवी घालतोय. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. तर रात्रीच्या चपातीचे आता तुकडे करणार आहे मी फौजींना नाश्त्यासाठी. तर त्यामध्ये ना कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकला, जिरे मोहरी टाकली, कांदा टाकलेला आहे आणि मिरची. तर हे सगळं चांगलं परतून घेते मी आता कांदा लालसर होईपर्यंत. तर तुमच्या पण घरात शिळ्या चपातीचे तुकडे केले जातात का नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आमच्या अशा पद्धतीने करतात का वेगळ्या, त्याही नक्की कमेंट करून सांगा. तर कांदा लवकर भाजण्यासाठी मी मीठ टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्यात हळद टाकलेली आहे. आणि ते तुकडे जे आहेत मिक्सरमधनं फिरवून काढले होते, तर ते टाकून घेतले तुकडे मी आता. आणि छान असं मस्त त्याला मिक्स करून घेते. आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकल्यानंतर चव छान लागते त्याची. मग ते शेंगदाणे मगाशी मी भाजून घेतले होते, तर थोडंसं कूट करून याच्यामध्ये पण टाकलेलं आहे मी. जास्त सुके होऊ नये तुकडे म्हणून थोडासा पाण्याचा हात मी म्हणजे थोडासा पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे तुकड्यावरती, म्हणजे छान असे मऊसूत होते तुकडे. आणि पलीकडच्या साईडला मग गॅसवरती दूध पण चालू आहे माझं, तापायला ठेवलेलं आहे. तर आता तुक शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत मी आणि थोडेसे टाकले ह्याच्यामध्ये. कोथिंबीर असेल तर वरून कोथिंबीर टाकू शकता, तर माझ्याकडे नव्हती अवेलेबल कोथिंबीर, तर नाही टाकली मी. जेवढं होतं तेवढं सगळं साहित्य वगैरे टाकलं आणि छान असे आपले तुकडे तयार झालेले आहेत. आणि तुकडे तयार करून ठेवले आणि इकडच्या साईडला चपात्या करून घेते आता मी लगेचच.
तर छान अशा सगळ्या चपात्या पण करून घेतल्या. तोपर्यंत फौजींची आंघोळ वगैरे झाली. तर जायची तयारी, त्यांना नाश्ता वगैरे दिला, लिंबू टाकून छान असं पोहे सॉरी तुकडे. आणि त्याच्यानंतर फौजींचा टिफिन वगैरे पॅक केला मी इथं आणि काकडी पण दिलेली आहे एका डब्यामध्ये. तर टिफिन फौजींचा पॅक केलेला आहे ना, त्यांच्या बॅगमध्ये घातला मी. त्यानंतर फौजी पण त्यांचा आवरून आले आणि बाहेर जाऊन त्यांनी शूज वगैरे घातले पहिल्यांदा आणि नंतर मी त्यांना बॅग दिली त्यांची. इशू हर्षू त्यांना बाय करायला आधीच थांबले होते बाहेर जाऊन.
तर आता आवरलं, देवपूजा वगैरे केली, फौजी गेले ड्युटीला आणि इशूला हर्षूला पण आंघोळ्या घातलेल्या आहेत. मी आता कपडे भिजू घातलेले, थोड्या वेळाने कपडे वगैरे धुते. इशू बघा इथं तयार झालेली आहे आता आंघोळ वगैरे करून फ्रेश. आणि इकडच्या साईडला हर्षू बघा बेल्ट तोंडातलं काढ बाळा गंदा. अ से आहातक आणि त्याच्यानंतर क से ज्ञातक.
तर इशूला आहे ना अभ्यासाला बसवलं मी आणि इकडं आले आता किचनवरचा राडा आवरण्यासाठी. तर भांडे तसेच सगळे पडलेली होती आणि त्याच्यानंतर मी आधी पहिल्यांदा सगळी भांडी वगैरे घासून घेतली स्वच्छ. मी आहे ना ते व्हिडिओ थोडंसं फास्ट केलेला आहे कारण खूप वेळ गेला होता माझा भांडी घासण्यामध्ये. एकदा धुणं भांडी वगैरे केलं तर घरातलं काम झाल्यासारखं वाटतं, नाहीतर मग भरपूर काम बाकी असं वाटतं. सगळ्याच आपल्या गृहिणींना असंच वाटत असेल, मला तर वाटते. कारण धुणं आणि भांडी झालं की काम आवरल्यासारखं वाटतं, मग बाकीचं काय नंतर करता येतं घरातल्या घरात. आणि तेच आता माझं बरोबर आहे ना, भांडी वगैरे घासून घेतली मी. आणि त्याच्यानंतर मग इकडच्या साईडला किचन कट्ट्यावर जो काही राडा होता तर तो पण सगळा आवरून घेतला. आणि गॅस जो आहे तो तो गॅसच्या शेगड्या ज्या आहेत त्या सकाळी मी पुसून घेत असते आणि संध्याकाळच्या टायमाला मग आहे ना घासणीने स्वच्छ घासून वगैरे घेत असते. कारण सकाळी स्वयंपाक करतो आपण आणि संध्याकाळी पण करतो, मग सकाळी तेवढं पुसून घेत असते आणि संध्याकाळी मग घासून वगैरे ठेवत असते गॅसच्या शेगड्या. तर छान असं भांडी वगैरे सगळी स्वच्छ करून घेतली. आणि त्याच्यानंतर बेसिन पण आहे ना लगेलग क्लीन करून घेतलं मी, जेणेकरून वास वगैरे येत नाही. आणि जो नळ वगैरे आहे आपला पाण्याचा तर तो पण लगेच स्वच्छ करून घेतला मी. नळ पण स्वच्छ केला म्हणजे त्याच्यावरती पाण्याचे वगैरे डाग असले तर ते ना लगे त्याच्यावरती उमटत नाहीत पुसून घेतल्यानंतर. आणि इथं आता सगळं मग मी ना आवरून ठेवते. म्हणजे ते शेंगदाणे वगैरे होते तर भाजी एक्स्ट्राची काढून ठेवली मी. आणि कढईमध्ये थोडेसे तुकडे राहिलेले होते तर ती मुलांना नंतर खाण्यासाठी ठेवून दिले मी. जर खाल्ले तर त्यांनी खातील, नाही तर मी नंतर खाईल थोड्या वेळाने. आणि त्याच्यानंतर जे किचन काउंटर वगैरे जे वरच्या साईडचे जे स्टाईल वगैरे आहे तर त्याच्यावरती भाज्यांचे म्हणजे असं फोडणीचे वगैरे डाग पडलेले असतात तर ते मी स्वच्छ करून घेतले. आणि किचन कट्टा पण छान असा पुसून घेतला. त्याचबरोबर आहे ना खालच्या साईडचं वगैरे जे किचन काउंटरचं जे आहे तर ते पण सगळं लगेच पुसून घेतलं मी. आणि पुसून घेतलं म्हणजे ना आपल्याला पण क्लीन वाटतं आणि नंतर या किचनमध्ये आल्यानंतर पण स्वयंपाक वगैरे करायला फ्रेश वाटतं म्हणून. तर आता ही शेगडी नुसती मी ना कपड्याने पुसूनच घेते. रात्रीच्या टायमाला आहे ना चांगली साबणाने घासून वगैरे घेत असते मी, म्हणजे दोन टाईम तर की शेगडी क्लीन करून होतेच आपली. तर आता भरभर भरभर सगळे कामं आवरून घेते आणि बोलते मग तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर आता झालं माझं सगळं आवरून आणि सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलं, भांडे पण सगळे क्लीन करून ठेवली. तर आणि हे पंचपाळ होतं ना, तर हर्षने सगळं ओतून दिलं होतं, तर त्यामध्ये हळदी कुंकू काढायचं होतं मला, तर ते पण काढून घेतलं मी. आणि ते काढून घेतल्यानंतर आहे ना आणखीन एकदा आता झाडून घेते मी दोन्ही पण रूम. तर तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलंच होतं की झाडून माझं चार पाच वेळा तरी दिवसातून होतंच. तर सकाळी उठल्या उठल्या एकदा घेतलं होतं आणि आता ही दुसरी वेळ आहे की सगळं माझं काम आवरल्यानंतर एकदा घेते. तर सगळं झाडून वगैरे काढलं की मग मुलं किती पण राडा करतच राहतात. त्याच्यानंतर मग मी काढून घेतलं झाडून, क्लीन केल्यावर जरा बरं वाटतं, नाहीतर मग येता जाता पायाला सगळं चिटकतच राहतं. काय पण असो, खेळण्याचं असो नाहीतर खायचे पदार्थाचं असो, सारखं सांडतच असतात मुलं. तर झाडून वगैरे काढून घेतलं मी आत्ताही. आणि इशूचं आणि हर्षूचं दोघांचं कडेला खेळायचं चाललेलं होतं, दोघं पण येत होते जात होते माझ्याकडं आणि हर्षू खेळणे दाखवत होतं. झाडून काढून झालं माझं, तर कपडे बाकी होते, तर मी आलेली आता बाथरूममध्ये कपडे धुण्यासाठी. तर आधी भिजू घालून ठेवले होते मी, तर भिजल्यानंतर छान कपडे आपले निघतात, त्याच्यामुळं मग आल्या भिजू घालून ठेवत असते मी रोजच कपडे धुवायच्या आधी. आणि इशून हर्ष आज येण्यासारखं माझ्याकडेच येत होते आतमध्ये. मी इथं कॅमेरा लावून ठेवला होता, नाही तर दरवेळेस कपडे धुताना आहे ना मी बाथरूम घेऊन बंद करून धुत असते, कारण मुलं येते सारखं आतमध्ये आणि हर्षसारखा वल्ला होतच कपडे धुताना मी. तर तो कोलगेट घेऊन गेला होता बाहेर, तर तेच मला आणून दिले. नंतर बघा आणखीन घेऊन गेला, त्या कोलगेटलाच खेळत होता तो आणि नळ चालू ठेवून गेला होता. तर इशू आलती नळ बंद करण्यासाठी. तर भरभर असे कपडे वगैरे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग बाहेरच्या साईडला सुकत ठेवलेले आहेत. तर इथं काही दगड वगैरे नाही आहे, गावाकडं कसं आपल्या दगड वगैरे असतो तिथं चांगले धुता येतात कपडे. तर इथं फक्त ब्रशनी आहे ना घासून घेत असते मी आणि त्याच्यानंतर मग थोडेसं हाताने आपटून आहे ना धुवून पिळून टाकत असते. तर आजचं म्हणजे तुम्हाला रे रुटीन जे आहे ते माझं सकाळपासूनचं जी काही गडबड असते माझी सकाळची लगबग, तर तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे सगळं. रोजच्या रोज तर काय शेअर करणं होत नाही, तर म्हटलं आज करावं. आणि आता कपडे धुतले आणि इकडच्या साईडला ब बाल्कनीमध्ये मी आलेली आहे कपडे वाळत घालण्यासाठी. तर ईशन हर्षू बघा माझ्या आधी येऊन थांबले. हर्षू आता तिथं उभा राहतो ना, तर कधी कधी अशी एकट्याने त्यांनी उभा राहिलेली भीती पण वाटते, कारण तो आहे ना त्या ग्रिलवरती चढतो वरती. आणि इशूला काही तिला सांगितलेलं कळतं, पण हर्षूला नाही समजत, तो असा वरती चढतो त्याच्या. म्हणून मी बाहेर असेल बाल्कनीमध्ये तरच आहे ना हर्षूला पण येऊन देत असते, नाहीतर एकट्याला नाही सोडत बाहेर. आणि इथं कपडे वगैरे माझे सगळे सुकून झाले. तर मा माझे म्हणजे गुलाबाचं एक झाड आणलं होतं आम्ही मागे, आणि तुळशीचं वगैरे आणि कुबेरक्षीचं. तर त्यामधलं आहे ना तुळस छान आलेली आहे आणि कुबेरक्षीचं पण झाड छान आलेलं आहे. फक्त गुलाबाचं झाड जे आहे ना तर ते पूर्णपणे जळूनच गेलेलं आहे. तर आता कसं म्हणजे पाऊस पण आहे थोडाफार आणि ऊन तर आहेच आहे, पण कसं काय जळालं काय माहिती झाड, त्याला मध्ये फुलं पण येत होती. आणि तेच म्हणलं तुम्हाला काय माहिती असेल उपाय तर ते सांगा. मी यूट्यूबवर पाहून केलेला आहे उपाय, पण आणखीन तरी पण काय ते झाड आहे ना फुटलेलं नाही आहे. तर बघू आता कधी कधी फुटतंय ते झाड. आणि हे कालचा पाऊस बघा झाला तर बाहेर पाणी साचलेलं, पाणी असं भरपूर बाहेर साचलेलं आहे. तर हे झाड बघा गुलाबाचं पूर्णपणे जळून गेलेलं आहे. काय उपाय असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. हर्षूच्या हाताला कूलरचा पत्रा लागला होता, तर त्यासाठी टीटीचं इंजेक्शन घेण्यासाठी ना आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि त्यानंतर आलो घरी.
चला तर मग असं होतं माझं आत्ता सकाळचं रुटीन. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.